चुपचाप उतरा ठेवा वाटत देऊ चुप.
परमपूजनीय माननीय श्री विनोद बाबा अध्यक्ष मानव पंथ परिषद फलटण, तसंच आचार्य परमपूजनीय महंत श्री ज्ञानेश बाबा शास्त्री, तसंच आचार्य परमपूजनीय महंत श्री कापूसकर्णीकर बाबा, आचार्य परमपूजनीय महंत श्री मूळव्यास बाबा शास्त्री, इथे उपस्थित आचार्य अतुलकर बाबा, आपले या नागपूर मंडळाचे अध्यक्ष आमचे आजोबा माननीय पुरुषोत्तमजी ठाकरे, एन आर शेजेजी, अविनाश ठाकरेजी, बाळासाहेब सनपजी, आमदार कृपालजी तुमाने, नरेशजी बर्डे, आमदारे साहेब निमकर साहेब, आदरणीय मंच आणि इथे सर्व उपस्थित सर्व संत महंत आणि इथे उपस्थित सर्व माझे पंथीय बंधू भगिनी मित्रांनो, खरं म्हटलं तर आजचा कार्यक्रमात अनेक लोकांचे भाषणं झाले आणि अनेक लोकांनी आपली आपल्या पंथाबद्दल, आपल्या चक्रधर स्वामींनी जे जे कामं केले त्याबद्दल आपल्याला सांगितलं, त्यांचा विचार सांगितलेला आहे आणि त्यावर मी काही जास्त भाष्य करणार नाही.
हां, तेवढं फोटो बिटो घेऊन ठेवा. ज्या वाटू वाटू लागते का माझ्या वाटा लागते. घ्या ना मागं वाटत आहे.
पण मागील दहा वर्षापासून सातत्याने आपल्या पंथांसोबत आपल्या पंथांच्या जितक्याही मागण्या होत्या त्या पूर्ण करण्याचं काम माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आणि आज त्यांचा इथे आपण सत्कार सुद्धा केला. पण या सत्कार कार्यक्रमासोबत आपण अनेक मागण्या सुद्धा त्यांना केलेल्या आहेत. ते मागे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी दोनशे एकोणतीस कोटीचं रिद्धपूरला मराठी विद्यापीठाची घोषणा केली आणि दोनशे एकोणचाळीस कोटीचं एक डी पी आर मंजूर केला, आराखडा मंजूर केला आणि त्यावेळेस पंचवीस कोटी रुपये पहिला जो चरण होता त्याचे पंचवीस कोटी रुपये दिले सुद्धा. त्यानंतर सरकार बदलले आणि सगळेच कामं थांबले आणि सरकारमध्ये येताबरोबर सगळ्यात पहिलं काम जर त्यांनी केलं असणार तर आपल्या रिद्धपूर येथे मराठी विद्यापीठाला परत दुसरा जो इन्स्टॉलमेंट होता पंचवीस कोटीचा तो देण्याचं काम त्यांनी केलं. आता दोन दिवसाआधीच पाच तारखेला जवळपास अठ्याहत्तर कोटी रुपयाचे आराखडा आपला आराखडा आपला मंजूर केला आणि त्याला निधी सुद्धा दिला.
घ्या ना वाटू लागलं.
श्री क्षेत्र रिद्धपूर इथे पंचवीस कोटी असणार, पंचाळेश्वर गोराई जिल्हा बीड इथे आठ कोटी असणार, पोईचा देव श्री क्षेत्र पोईचा देव कोळसवाडी जिल्हा बीड इथे पाच कोटी असणार, जाळीच्या देवाला तेवीस पॉईंट नव्याण्णव कोटी असणार आणि गोविंदप्रभू देवस्थान विष्णूर आष्टी जिल्हा वर्धा इथे अठरा कोटीचा निधी असणार. असा अठ्याहत्तर कोटीचा निधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपलं नागपूर विद्यापीठामध्ये अध्यासन केंद्र सुरू करण्याचं काम केलं. आपल्या चक्रधर स्वामींच्या कामावर आपल्या विचारांचा अभ्यास झाला पाहिजे.
फडणवीस होऊन जाते, साईडला होऊन जायचं, नाही तर हे नाही घातलं मग
या नागपूर विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी आपल्या या पंथाबद्दल त्यांनी वाचन केलं पाहिजे, त्याच्यावर पीएचडी केली पाहिजे, याकरता एक अध्यासन केंद्राची सुरुवात त्यांच्या हस्ते झाली.
याच्यातलं कोण
आणि मी नेहमी विचार करत असतो, अविनाश भाऊ आणि आम्ही नेहमी या संदर्भातला विचार करत असतो की बाबा साहेब आता उपमुख्यमंत्री आहेत आणि इतका मोठा निधी साहेब आपल्या पंथीला देतात, जर मुख्यमंत्री झाले तर किती मोठा निधी आणि किती मोठी ताकद आपल्या पंथाला मिळणार.
आणि निश्चितच आपला विचाराचा प्रचार प्रसार करण्याकरता जे प्रयत्न, कारण ही सगळी निधी जी देतो, आपले जे सगळे देवस्थानं जे सुधारल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपला जो विचार आहे हा सगळ्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचतो आणि मोठे प्रमाणात आपल्या पंथासोबत आणखी लोक जोडतात. मी अनेक वर्षांपासून या कार्यक्रमांमध्ये येऊ राहिलोय. मंचावर बघितलं तर आपले सगळेच लोक अनेक वर्षापासून येत आहेत, पण आवर्जून आपला कोणताही कार्यक्रम असला तरी त्या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवण्याची आणि आपल्या लोकांसोबत एक हितगुज करायचं हे काम नेहमी फडणवीस साहेब करतात. मागचं नुसतं एका दिवसासाठी आला आणि महोदय इथे आपला कार्यक्रम होता, त्यावेळेस मला आठवतं ते नुसतं त्या कार्यक्रमासाठी आले होते. आणि आज त्यांच्या घरी मुंबईला गणपतीची स्थापना होती, ते बोलले की आजचा दिवस माझ्यासाठी, कारण मुंबईत अनेक कार्यक्रम आहे. आणि ठाकरे साहेबांनी, अविनाश ठाकरे साहेब, पुरुषोत्तम ठाकरे साहेबांनी विनंती केली, नाही नाही आज सगळ्या पंथींसोबत तुम्ही इथे आले पाहिजे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आपण दिलेली आहे. आणि ते आज नुसतं या कार्यक्रमासाठी, आता मीच त्यांना एअरपोर्टवर घ्यायला गेलो, साडे सव्वा तीन वाजता आले, इथे आले आणि इथनं परत एअरपोर्टवरनं मुंबईला जाणार आहे. असं प्रेम आपल्या पंथांसोबत त्यांचं आहे. पण कापूस करंदीकर बाबांनी इथे त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांनी आशीर्वादही मागितला, कारण आपले पंथी फार मनातनं प्रार्थना करतात आणि एखाद्यासाठी जर प्रार्थना केली मनाने तर त्याचा त्याला यशस्वी होण्याशी कोणीच थांबू शकत नाही. आणि माझा या माध्यमातून फडणवीस साहेबांचा आपल्या सर्वांना आशीर्वाद आहे. फडणवीस साहेबांना ठाकरे साहेबांनी म्हटलं की आम्ही नेहमी ज्यावेळेस येतात आम्ही मागत असतो, पण त्यांचं ते दानत त्यांची आहे की तुम्ही जितकेही मागाल त्याच्यापेक्षा दुप्पट देण्याची दानत त्यांच्यामध्ये आहे.
मागून घ्या म्हणजे मागून.
तुम्ही दहाव्या मागा ते दोन्ही हाताने ते देत असतात, पण आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या दोन्ही हाताचे दोन्ही दहाही बोटांनी त्यांना आशीर्वाद द्यावा. आणि कारण तुम्ही बघितलं उपमुख्यमंत्री असताना इतकं कामं केलं, तुमचा जर ताकदीने जर आशीर्वाद मिळाला, या महाराष्ट्रामध्ये जवळपास अविनाश भाऊ सांगतो की एक कोटी पंथी आहे, या एक कोटी लोकांनी जर ताकदीने जर आशीर्वाद दिला तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्री बनण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि ते जर मुख्यमंत्री झाले तर आपल्या पंथांमध्ये आज फक्त दोनशे तीनशे कोटी नाही, हजार दोन हजार कोटी रुपये आपल्या पंथांच्या मंदिरांना विकसित करण्याकरता मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी कापूस करंदीकर बाबांनी म्हटलं, आमदार साहेबांबद्दल कारस्कर बाबांनी म्हटलं की आमदार साहेबांचा विषय काढला की बाबा दोन हजार चौदाच्या पहिले एकही रुपये भेटला नाही, असे अनेक कार्यक्रम झाले, भेटले नाही, पण फडणवीस साहेबांनी दिले. तर आज आता आतापर्यंत फडणवीस साहेबांचा वेळ होता, फडणवीस साहेबांनी आपल्याला भरभरून दिलं. आज आपला वेळ आलेला आहे, पुढच्या दोन महिन्यानंतर आपला वेळ येणार आहे. राजकीय बोललं नाही पाहिजे असं फडणवीस साहेबांचा नेहमी आदेश असतो, पण त्यांचा आदेश थोडासा डावलून मी बोलतोय, कारण कुठेतरी आज देण्याची वेळ आपली आलेली आहे आणि परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. ही परतफेड आपण केली पाहिजे, हीच आपल्या सर्वांकडनं अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच साहेब.